हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण पोह्यापासून झटपट होणारा नाश्ता बनवून घेणार आहोत. काहीही तयारी न करता पटकन हा नाश्ता बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कोणी पहिल्यांदा चॅनलवरती आलं असेल, आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोज रोज नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी फक्त आपल्याला 10 ते 15 मिनिट लागतात. 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. तर चला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात अगोदर मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर जे आपण कांदे पोहे बनवतो ना, त्याचेच हे पोहे आहेत. तर स्वच्छ साफ करून हे पोहे घ्यायचे आणि इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेत, 2-3 लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे आणि पाव चमचा जिरे घेतलेत. तर सर्वात अगोदर हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊयात, कारण नंतर हे बारीक व्यवस्थित होणार नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये अगोदर फिरवून घ्यायचे, म्हणजे हे व्यवस्थित बारीक होतं. आता याच्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊयात. तर इथे एक वाटी पोहे घेतलेत. आता हे सर्व पोहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. 2 चमचे मी इथे बेसन घेतले, ते सुद्धा टाकून घेऊया. आणि एक वाटी पोह्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला आहे. तर इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हे मिक्सरवरती फिरवून घेणार आहोत. यामध्ये पाव वाटी दही टाकून घ्यायचे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आता एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि हे बारीक करून घ्यायचे, कारण आपल्याला हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही आहे. तर अगोदर थोडंसं मिक्स करून घेऊयात, लागलंच तर आणखीन आपण याच्यामध्ये पाणी टाकूयात. तर मी ते संपूर्ण एक वाटी भरून पाणी टाकून घेतले. आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर हे सर्वच बारीक होणार नाही, त्यामुळे मी अर्ध एका वाटीत काढून ठेवले आणि अर्ध अगोदर बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला बारीक करायचे. तर आणखीन थोडंसं याला मी फिरवून घेते, थोडंसं हे जाडसर मिश्रण वाटते. तर परत एकदा मी हे फिरवून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचं सुद्धा राहिलेलं सर्व हे मिश्रण असंच बारीक करायचे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि मग बारीक करून घ्यायचे. तर 1 ते 2 चमचेच पाणी वापरायचं आहे, खूप पातळ नको आहे. तर थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि हे सुद्धा वाटून घेते. तर राहिलेलं सुद्धा सर्व मिश्रण मी असंच बारीक करून घेतले. तुम्ही पाहू शकतात, खूप पातळ केलेलं नाही आहे, अशी याची थिकनेस आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि एक पळी तेल टाकून घेऊयात आणि हे पटकन मिक्स करून घेऊया. तर तुम्ही हळद आणि तेल मिक्सरवरती बारीक करून घेताना सुद्धा टाकू शकतात. व्यवस्थित आता हे मिक्स करायचे. तर परफेक्ट असं हे आपण सर्व मिक्स करून घेतले. पाहू शकतात व्यवस्थित हळद आणि तेल याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर याच्यावर झाकण ठेवूयात आणि 5 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे रवा चांगला मुरला जाईल. तर 5 मिनिटानंतर आपण हे परत खोलून घेणार आहोत. तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण हा नाश्ता बनवून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे. तुम्ही केक टिनमध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवू शकतात. मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याला असं तेल लावून घेते आहे. तर सर्व बाजूने असं याला तेल लावून घ्यायचे. तर व्यवस्थित याला तेल लावून घेतले. रवासुद्धा चांगला मुरलेला आहे. तर पाहू शकतात व्यवस्थित हे मिश्रण आपलं थिक झाले, रवा चांगला फुलला आहे आणि पोहेसुद्धा चांगले भिजलेले आहेत. तर परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा, मी इथे एक चमचा इनो टाकून घेतला आहे आणि याच्यावरती एक चमचा भरून पाणीसुद्धा टाकून घेतले. आता हे पटकन आपण मिक्स करून घेऊयात. इनो लगेच ॲक्टिवेट होतो, तसंच तो बाहेर जास्त वेळ ठेवला तर डिॲक्टिवेटसुद्धा होतो. तर ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. तर पटापट हे लगेचच मिक्स करून घ्यायचे आणि तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचे. तर इनो सोडा टाकण्याच्या अगोदरच तुम्ही ज्या भांड्यात नाश्ता बनवून घेणार आहात त्याला तेल लावून घ्यायचे आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इनो टाकला की पुढची प्रोसेस लगेचच करता येते. तर आता हे सर्व मिश्रण आपण या ताटामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व मिश्रण हे ताटात टाकून घेतले. आता आपण स्टीम करण्यासाठी ठेवूयात. तर साईडने थोडंसं हे असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काही एअर असतील ते निघून जातील. वरून थोडीशी लाल मिरची पावडर आणि जिरा पावडर टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका, हे अगदी ऑप्शनल आहे. तर आता आपण हे शिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे पाहू शकतात पाणी चांगलं उकळलेलं आहे. असंच पाणी आपल्याला गरम पाहिजे तरच हा नाश्ता चांगला शिजला जातो.
आता याच्यामध्ये हे ताट ठेवून घेतले आणि वरून झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवरती 15 मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे. तर अधेमध्ये अजिबात खोलून पाहायचं नाही आहे. परफेक्ट 12 मिनिट किंवा 10 मिनिट झाल्याशिवाय उघडायचं नाही आहे. तर इथे आपण 15 मिनिट हा नाश्ता स्टीम करून घेतला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. तर 15 मिनिटामध्ये परफेक्ट हा नाश्ता शिजून होतो, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे ताट बाहेर काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण एक तडका करून घेऊयात, म्हणजे या नाश्त्याची टेस्ट आणखीन डबल होईल. तर इथे टोपामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि 2 मी लाल मिरच्या कापून घेतलेत त्या टाकून घेऊया आणि हा तडका आता आपण तर याच्यावरती टाकून घेऊयात. तर त्या अगोदर आपण हे कट करून घेऊयात. तर चाकूने साईडच्या कडा याच्या मोकळ्या करायच्यात, म्हणजे व्यवस्थित आपल्याला कट करता येतं. तुम्हाला जसं आवडेल तसं त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये हा नाश्ता कापून घेणार आहे. तर याला तर आपण सर्व बाजूने व्यवस्थित कट करून घेऊयात किंवा तुम्ही याचे बॉक्स टाईप पीस करून याला एक तडकासुद्धा देऊ शकतात. कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्या आणि याचे बारीक बॉक्स टाईप कट करून एकदम थोडा वेळ याला फ्राय करून घेतला ना तरीसुद्धा अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व बाजूने हे कापून घेतले. तर तुम्हाला एक पीस मी ते काढून दाखवते. त्या अगोदर आपण याच्यावरती हा तडका करून घेतला आहे तो टाकून घेऊया. त्यामुळे काय होईल, या नाश्त्याची रंगत आणखीन छान वाढेल आणि टेस्टी लागेल खाण्यासाठी. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर थोडक्यात हा ढोकळ्यासारखाच प्रकार आहे, पण आपण हे पोह्यांपासून बनवलेलं आहे. तर हे पहा, दिसतो ना एकदम भन्नाट नाश्ता. तर मस्त हा शिजलेला आहे, याला चांगली जाळी पडली आहे. तुम्हाला मी एक पीस काढूनसुद्धा दाखवते. तर हे पहा, मस्त याला जाळी पडली आहे आणि याला जाळी पडली तरच हा नाश्ता खूप छान लागतो. त्यासाठी पाणी चांगलं खळखळून उकळी आणून घ्यायचे आणि मगच शिजण्यासाठी ठेवायचे. हे पहा किती भन्नाट याला जाळी पडली. अगदी हलका फुलका हा नाश्ता तयार होतो आणि काही जास्त साहित्य याला लागत नाही. तर 15 मिनिटांमध्ये पोह्यांपासून आणि रव्यापासून पटकन हा नाश्ता तयार होतो. अधेमध्ये केव्हा काहीतरी चटपटीत खायचं असेल तर तुम्ही नक्की हे बनवू शकतात किंवा मुलांनासुद्धा टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात.
तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर एक लाईक नक्की करा. तर माझ्या चॅनलवरती आलात म्हणून लाईक करा असं नाही, कोणाचीही रेसिपी पाहत असू देत, ब्लॉगिंग असू दे, कोणताही व्हिडिओ पाहत असू दे, तर एक लाईक करत जावा. खूप मेहनतीने त्यांनी हा व्हिडिओ बनवलेला असतो. 5 ते 6 तास द्यावे लागतात तेव्हा कुठे एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर यामागे खूप कष्ट आहेत. कोणतंही काम असू दे, मग ते यूट्यूबवरती प्रत्येकजण खूप मेहनत घेतात, तर एक लाईक करायला काय हरकत आहे, हो की नाही? तर नक्की एक लाईक करत जावा. तर आपण भेटूया अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.